क्रिकेटच्या भाषेमध्ये अष्टपैलू खेळाडू, बॉलिंग पण जमली पाहिजे, बॅटिंग पण जमली पाहिजे, फिल्डिंग पण जमली पाहिजे, त्याला अष्टपैलू खेळाडू म्हणतात. तसं ऊसाच्या जातीमध्ये अष्टपैलू खेळाडू कोण आहे तर शहाऐंशी शून्य बत्तीस. एकोणीसशे शहाण्णव सालीचा जन्म झालेला आहे. मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव या ठिकाणी जन्म झालेला आहे. कोश ही सहाशे एकाहत्तर आणि को एकशे अठ्ठ्याण्णव या जातीपासून तयार केलेली जात आहे. मी भरपूर फिरलो पण अशी जात मला मिळाली नाही. फक्त एकच आहे, ह्याला पंचवीस टक्के नत्र जादा लागतो, सरीतलं अंतर साडेचार फुटाच्या पुढं लागतं जे तुमचं नाही आहे, टिपरातलं अंतर सहा इंचाच्या पुढं लागतं. पाच वर्षात एकदा पाडेगाव संशोधन केंद्रावरनं मूलभूत बियाणं, ओरिजिनल बियाणं आणून बेण्यात बदल केला पाहिजे. ह्या चार पाच गोष्टी जर पाळल्या तर अशी जात परत परत मिळणार नाही. पाडेगाव संशोधन केंद्रावर August, September, October, November, December, जानेवारीपर्यंत बियाणं वाटप चालू असतं. एक हजार दोन माळ्याच्या टिपरीची किंमत तेवीसशे रुपये आहे. वाहतुकीचा खर्च वेगळा आहे. पाच सहा जणांनी मिळून किंवा दहा जणांनी मिळून दर पाच वर्षात एकदा बेणं आणा, बेण्यात बदल करा. बेणे या टॉपिकमध्ये सविस्तर मी बोलणार आहे. एक नंबर उसाची जात शहाऐंशी शून्य बत्तीस, दोन नंबर दोनशे पासष्ट. वाईट आहे असं मी म्हणत नाही, चांगलीच आहे, पण कुठं जिथं जमिनीचा पीएच वाढलेला आहे, जिथं नदीकाठची जमीन आहे, जिथं कॅनल नजीकची जमीन आहे, जिथं पाणी साठून राहणारी जमीन आहे, जिथं चिबड जमीन आहे, सव्वा आठ, साडेआठ, पावणे नऊ, नऊ कडे पीएच गेलेला अशा जमिनीमध्ये दोनशे पासष्ट, निचऱ्याच्या जमिनीमध्ये शहाऐंशी शून्य बत्तीस. पण दोनशे पासष्ट मध्ये अलीकडे मर्यादा काय आहे? याला अलीकडे गवताळ वाढ भरपूर, प्रचंड, तुमच्या भाषेमध्ये तांबेरा, आम्ही त्याला आयस्पॉट म्हणतो, तपकिरी टिपके म्हणतो, प्रचंड तांबेरा यायला लागलेला आहे शेतकऱ्याच्या भाषेमध्ये. गवताळ वाढ प्रचंड आहे आणि मोठ्या उसाला जर तांबेरा आला तर त्याच्यावर मोठ्या उसात फवारणी करायचं अवघड झालेलं आहे. त्यामुळं मर्यादा दोनशे पासष्टला या लागलेल्या आहे. आणि मी जे दोनशे पासष्ट शास्त्र शिकलो ते असं आहे, जून जुलैला दोनशे पासष्ट लावू नका. मी शिकलो ते सांगतो, कदाचित तुम्हाला लावा न लावा तुमचा विषय. जून जुलैला ताग ढेंचा घ्या, त्यानंतर तुम्हाला पावसानं जर साथ दिली, ऑगस्ट असेल, सप्टेंबर असेल, ऑक्टोबर असेल, नोव्हेंबर असेल, डिसेंबर असेल, या दरम्यान दोनशे पासष्ट लावा आणि पुढच्या वर्षी पंधरा महिने पूर्ण मिळाल्यानंतर, थंडी मिळाल्यानंतर याला तोड द्या. वजनाला बी चांगला, रिकव्हरीला बी चांगला, कारखान्याचं नुकसान नाही, तुमचं नुकसान नाही. मी शिकलेले शास्त्र सांगतो, दोनशे पासष्ट वाईट नाही. क्षारयुक्त जमिनीमध्ये दोनशे पासष्ट लावा, चांगल्या जमिनीत शहाऐंशी शून्य बत्तीस लावा. तिसरी जात मला भयंकर आवडली, त्या जातीचं नाव आहे एम एस दहा हजार एक. ही जात कमीत कमी अकरा महिन्याने उशिरात उशिरा बारा साडेबारा महिन्यात तोडणीसाठी एक नंबर. दहा हजार एक दोनशे पासष्ट पासून तयार केलेली जात आहे. हिरव्या रंगाचा ऊस असतो, वाढ हिरवं गर्द असतं, क्षारयुक्त जमिनीत पण चांगला येतो, लागणीपेक्षा खोडवं चांगलं येतं, वजनाला एक नंबर, एकरामध्ये साठ टन, पासष्ट टन, सत्तर टन, पंच्याहत्तर टनापर्यंत वजन दिलेलं आहे. फक्त एकच आहे, याला लेट तोड चालत नाही.
साडेबारा तेरा महिन्याच्या पुढे जाऊन चालत नाही, कारण लगेच लोळायला लागतो, लगेच दशी पडते, मुळ्या फुटतात, पांगशा फुटतात, तुरा येतो. कारखान्यांना पण माहीत झालेलं आहे ह्याला लवकर तोडला पाहिजे. जर तुमचा कारखाना वेळेवर ऊस तोडत असेल, बारा महिन्यात सरासरी ऊस तुटत असेल, जानेवारी फेब्रुवारी मार्च मध्ये लागणी करून पुढच्या वर्षी जानेवारी फेब्रुवारी मार्च मध्ये ऊस तोडायचा असेल तर तुम्ही दहा हजार एक लावा. एक लागण तीन चार खोडवे घ्यायला एक नंबर. अलीकडे बरेच शेतकरी आडसाली सोडून दिलेले आहेत, दहा हजार एकर वळालेले आहेत. साहेब म्हणतात अकरा बारा महिन्यात जात आहे, जानेवारी फेब्रुवारीत लावतो, साठ पासष्ट टन देत आहे, एकदम खुश आहे, पैसे बी बारा महिन्यात मिळतात, अठरा महिने कुणी थांबा असे म्हणणारे शेतकरी आता बरेच तयार झाले. त्यामुळे लेट लागण करणाऱ्याला दहा हजार एक उत्तम आहे. आणि नवीन जातीचा उल्लेख करत असताना अलीकडच्या काळात दोनशे पासष्ट पासून आणि दोनशे चोपन्न पासून एक तयार केलेली एक जात आहे तेरा डबल झिरो सात, पीडीएन तेरा डबल झिरो सात, पाडेगाव संशोधन केंद्राने नुकतीच शिफारस केलेली आहे. ह्या जातीला फुटवा भरपूर आहे, त्यामुळे सरीतलं अंतर आणि टिपरातलं अंतर किंवा रोपातलं अंतर जास्त पाहिजे. बारा ते चौदा महिन्यात तोडणार तोडायला चांगली आहे, लागणीला चांगली आहे, खोडव्याला चांगली आहे, रिकव्हरीला चांगली आहे, वजनाला चांगली आहे. फक्त फुटवा जास्त असल्यामुळं तुम्हाला दोनशे पासष्ट सारखी जाडी दिसत नाही. मग आता आपण काय बघतो, आपला एक चष्मा ठरलेला आहे, जाड पण पाहिजे, फुटवा पण भरपूर पाहिजे, तुरा पण आला नाही पाहिजे, वजनाला पण चांगला पाहिजे, कारखान्याने पण वेळेवर न्यायला पाहिजे. अशी जात बाजारात मध्ये मग त्याचं शहाऐंशीच म्हणावं लागेल. पण तुम्हाला वेगळा जर विचार करायचा असेल तर तेरा डबल झिरो सातचा नक्की विचार करा. पंधरा झिरो बारा आणि पंधरा डबल झिरो सहा ह्या दोन जाती मी बघितल्यात, ह्याच्या खालोखाल आहेत. कुणाला आवडलं तर नक्की बघा, पण थोड्या क्षेत्रावर लावून बघा, कुठं चांगली येते कुठं नरम येते असा भाग आहे. पंधरा डबल झिरो सहा आणि पंधरा झिरो बारा. मी तीन बघा, आपसात बोलू नका, मी तीन नवीन जाती सांगितल्या, तेरा डबल झिरो सात, पंधरा झिरो बारा, तेरा पंधरा डबल झिरो सहा, आणि तीन जुन्या जाती सांगितल्या, कोश ऐंशी शून्य बत्तीस, दोनशे पासष्ट आणि दहा हजार एक. या सहा पैकी कुठली लावायची तुम्ही काही जणांचे प्लॉट नवीन जातीचे बघा, त्यातल्या त्यात पहिल्या तीन मध्ये कोणती कधी लावायची थोडक्यात तुम्हाला समजलेलं आहे. आणि नवीनचा ट्रायच घ्यायचा असेल तर तेरा डबल झिरो सातचा घ्यावा. चला, तिसरा टॉपिक लक्षात आला, ऊस जात. चौथा टॉपिक, ऊसाचं बियाणं कसं असावं. ऊसाचं बियाणं जाड असावं, लांब कांड्याचं असावं आणि त्याचं वय आठ ते दहा महिने असावं. आठ ते दहा महिने वयाचा जाड लांब कांड्याचा साखर कमी असणारा कवळा कच्चा ऊस बेण्यासाठी पाहिजे. कारखान्याला जाणारा ऊस बेण्यासाठी घ्यायचा नाही, त्यात साखर जास्त असते. कवळ्या ऊसात ग्लुकोज आणि फ्रुक्टोज नावाची साखर असते, कारखान्याला जाणाऱ्या ऊसात सुक्रोज नावाची साखर जास्त असते आणि तो ऊस बेण्यासाठी नको आहे. नऊ महिन्याचा असला तरी लक्ष द्या, हा ऊस माझ्या हातामध्ये आहे. बुडाकडच्या दोन कांड्या लागलेला घेऊ नका, त्यात साखर जास्त आहे. शेंड्याकडच्या दोन कांड्या लागलेला घेऊ नका, डोळा तयार झालेला नाही.
आकूड कांड्याचा ऊस बेण्यासाठी घेऊ नका, मरकासारखा ऊस बेण्यासाठी घेऊ नका. मुळ्या फुटलेल्या चार पाच कांड्या तेवढ्या बाजूला काढून टाका. उभ्या ऊसाला डोळा फुटला असेल तेवढ्या कांड्या बाजूला काढा. तुरा आलेला असेल तर बेण्यासाठी घेऊ नका. लोळलेला असेल तर बेण्यासाठी घेऊ नका. खोडव्यामधला निडव्यामधला ऊस बेण्यासाठी घेऊ नका. लोकरी मावा पडलेला ऊस बेण्यासाठी घेऊ नका. चार शब्द. लागणीच्या ऊसामधला आठ ते दहा महिने वयाचा जाड लांब कांड्याचा साखर कमी असणारा कवळा ऊस बेण्यासाठी पाहिजे. आणि घरामध्ये आपल्याला एखाद्या तुकाराम महाराजांचे म्हण जर लिहून ठेवायचे असेल तर ते म्हण नक्की लिहून ठेवा, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. तुकाराम महाराज काय म्हणतात? शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. बियाणं चांगलं तर उत्पादन चांगलं. आणि सगळ्या शेवटी काही नाही जमलं तर कमीत कमी परमेश्वराने दोन हात दिलेले आहेत. टिपरी तोडायला बसल्यानंतर चांगलं बेणं इकडे काढा आणि खराब बेणं इकडे काढा. प्रत्येक उसाच्या बुडाकडच्या दोन कांड्या खराब बेणं आहे, शेंड्याकडच्या दोन कांड्या खराब बेणं आहे, आकूड कांड्याचा आला खराब बेणं आहे, मुळ्या फुटलेला आहे ते खराब बेणं आहे, मरकासारखा आला खराब बेणं आहे. एक टन खराब बेणं इकडे दिसलं पाहिजे आणि दोन टन चांगलं बेणं इकडे दिसलं पाहिजे. तो शेतकरी शंभर टनाच्या पुढे जाईल. पण शक्यतो घाई होते. अलीकडच्या आपण रोपाच्या लागणीकडे आलोय त्या मी विषयी बोलणार आहे, पण ज्यांनी कांडी लागण करायची आहे त्यांनी बेण्याची निवड केली पाहिजे. आणि स्वतःचा पाचवा टॉपिक आता सांगणार आहे, स्वतःचा बेण्याचा प्लॉट असला पाहिजे. स्वतःचा बेण्याचा प्लॉट कसा निर्माण करावा थोडक्यात सांगणार आहे. एक गुंठ्यावर बियाणं केलं तर पुढच्या वर्षी एक एकरची लागण होते. पाच गुंठ्यावर बेणं केलं तर पुढच्या वर्षी पाच एकराची लागण होते. दहा गुंठ्यावर बेणं केलं तर पुढच्या वर्षी दहा एकराची लागण होते. वीस गुंठ्यावर बेणं केलं तर पुढच्या वर्षी वीस एकराची लागण होते. आणि एक एकरावर बेण्याचा प्लॉट केला तर पुढच्या वर्षी चाळीस एकराची लागण होते. कधी लागण करायची बेण्याच्या प्लॉटची? पुढच्या वर्षीच्या लागणीच्या तारखेच्या अगोदर आठ ते नऊ महिने अगोदर. उदाहरणार्थ मला पुढच्या वर्षी पंधरा जूनला ऊस लावायचा आहे, या वर्षी पंधरा ऑगस्टला पंधरा सप्टेंबरला बेण्याचा प्लॉट लावला पाहिजे. अर्थात तुम्हाला त्या पावसाळ्यात लावायला अडचणी आहेत मला माहित आहे, पण लागणीच्या तारखेच्या अगोदर आठ नऊ महिने आपल्याला बेण्याचा प्लॉट लावला पाहिजे. आता पाचवा टॉपिक सांगतोय, एक गुंठ्यावर स्वतःचं बियाणं कसं तयार करायचं. एक गुंठ्यावर, गुंठ्याला दोनशे टिपरी बेणं लागतं. आपल्या शेतामध्ये फिरायचं, जो प्लॉट आठ नऊ महिन्याचा आहे तो प्लॉटमध्ये फिरायचं, जाड ऊस बघायचे, शेताच्या बाहेर काढायचे, त्यातले दोनशे टिपरी बाजूला काढायच्या. एका गुंठ्याला एक ट्रॅक्टर ट्रॉली शेणखत टाकायचं, गुंठ्याला चौदा किलो युरिया टाकायचा, चौदा किलो सुपर फॉस्फेट टाकायचा, पाच किलो पोटॅश टाकायचा, सरीतलं अंतर साडेचार फुटाच्या पुढे ठेवायचं, टिपरातलं अंतर सहा इंच नऊ इंच बारा इंचाच्या पुढे ठेवायचं. सरीतलं अंतर जास्त, टिपरातलं अंतर जास्त, गुंठ्याला एक ट्रॉली शेणखत, गुंठ्याला चौदा किलो युरिया, चौदा किलो सुपर फॉस्फेट, पाच किलो पोटॅश. सुपर फॉस्फेट आणि पोटॅश लागणीला पंच्याहत्तर टक्के आणि भरणीला पंचवीस टक्के, युरिया मात्र दर महिन्याला दोन किलो.
असं सात महिन्यात चौदा किलो युरिया संपला पाहिजे. बेण्याच्या प्लॉटला बेणं म्हणून ऊस तोडताय त्याच्या अगोदर एक महिना त्याला नत्र मिळाला पाहिजे, युरिया मिळाला पाहिजे. असं गुंठ्याला दर महिन्याला दोन किलो युरिया टाका, शेणखत जादा टाका, सरीतला आणि टेपरातलं अंतर वाढवा आणि पुढच्या वर्षीच्या लागण्याची तारीख डोळ्यासमोर ठेवून नऊ महिने दहा महिने अगोदर बेण्याचा प्लॉट करा. एक गुंठ्यावर बेण्याचा प्लॉट केला की पुढच्या वर्षी एक एकरची लागण. नसेल तर पाच सहा शेतकरी मित्र एकत्र या. तुम्हाला माहित आहे पुढच्या वर्षी सगळ्यांना मिळून किती ऊस लावायचा, एका शेतकऱ्याच्या शेतावर अर्धा एकरावर बेण्याचा प्लॉट करा, ते बियाणं वाटून घ्या. कारखान्याच्या रेटपेक्षा पाचशे ते हजार रुपये रेट जादा. कारखान्याचा रेट तीन हजार तर बेणं आपलं साडेतीन हजार, कारखान्याचा रेट साडेतीन हजार तर आपलं बेणं चार हजार, कारखान्याचा रेट चार हजार झाला तर आपलं बेणं पाच हजार, कारण त्याला खर्च थोडा जादा आहे. म्हणून या पद्धतीने बेणं तयार करा. थोडक्यात पाचवा मुद्दा मी सांगितला, बियाणं कसं तयार करावं. सहावा मुद्दा मशागत. मशागत करत असताना तुमच्या रानामध्ये तुम्ही जर नांगर घातला आणि निघालेला ढेकूळ जर दगडासारखा निघत असेल तर समजायचं आपली जमीन नापीक होण्याच्या मार्गावर आहे. आपण समजायचं की आपल्या जमिनीमधला सेंद्रिय कर्ब कमी झालेला आहे. मगाशी प्रवीण माने साहेब सांगत होते आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब किती आहे, पॉईंट पाच, पॉईंट सहा, पॉईंट सातच्या आसपास आहे. पॉईंट सात खूप झाला, सरासरी पॉईंट चार, पॉईंट पाच आहे. हा सेंद्रिय कर्ब पॉईंट ऐंशी, पॉईंट नव्वद, एक टक्का किंवा एक टक्क्याच्या पुढे गेला पाहिजे. आणि हा सेंद्रिय कर्ब वाढवायचा असेल तर काय केलं पाहिजे? सेंद्रिय कर्ब वाढवायचा असेल, मशागत नंतर सांगतो, पहिला सेंद्रिय कर्ब वाढवायसाठी काय केलं पाहिजे हा सहावा सहावा टॉपिक सांगतो. आपल्या हातामध्ये काय काय बघा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी आपल्या हातामध्ये पहिला मुद्दा आहे शेणखत. शेणखत जर असेल तर शास्त्र सांगतं अडसाली ऊसामध्ये पंधरा टन शेणखत पाहिजे, पूर हंगामी ऊसामध्ये बारा टन शेणखत पाहिजे, सुरू ऊसामध्ये दहा टन शेणखत पाहिजे, खोडव्यामध्ये दहा टन शेणखत पाहिजे, ट्रॅक्टर ट्रॉलीच्या भाषेमध्ये चार ट्रॉली पाच ट्रॉली शेणखत पाहिजे. आणि आजही गावाकडे बैलगाडी असेल तर बैलगाडीच्या भाषेमध्ये वीस ते पंचवीस बैलगाडी शेणखत पाहिजे. एवढं मिळणं अवघड झालेलं आहे. आणि मगाशी साहेब सांगत होते, माने साहेब सांगत होते, शेणखत आपण जे गोटे असतात त्याच्या बाजूला जर जाऊन बघितलं तर ते गोट्यातलं शेण काय करतो, बाजूला सारतो, त्याला उन्हामध्ये तापत ठेवतो आणि तेच गोळा करून तुम्हाला शेणखत म्हणून देतो. ते शेणखत नव्हे. आणि ते जर मिळालं तर त्याला चांगलं कुजवा. कुजवायचं मगाशी साहेब पद्धत सांगत होते, तुम्हाला शेणखत जर कुजवायचं असेल तर तुमच्याकडे शेतामध्ये जागा किती आहे बघा, त्या शेतामध्ये जे शेणखत ठेवायचं त्याची रुंदी एक मीटर ठेवा, जमिनीवर करायचं, रुंदी एक मीटर ठेवा, उंची एक मीटर ठेवा, तीन सव्वा तीन फूट रुंदी, तीन सव्वा तीन फूट उंची, आणि त्याला असा आकार द्या. लांबी किती पण ठेवा, असा आकार द्या आणि त्याला छिद्र मारा. एक तीस टक्के ओलावा एवढं पाणी मारायचं, त्याला छिद्र मारायची आणि त्या छिद्रामध्ये त्या कडेची बॅग आहे बघा, झायटॉनिक गोदन, पिवळ्या रंगाची बॅग, एक टन शेणासाठी दोन किलो झायटॉनिक गोदन घ्यायचं.
दोन किलो झायटॉनिक गोधन पन्नास लिटर, शंभर लिटर, दीडशे लिटर, दोनशे लिटर, तुम्हाला जे काही पाणी लागेल ते पाणी घ्या. दोनशे लिटर पाण्यामध्ये सगळं द्रावण मिक्स करा आणि त्या छिद्रामधलं हे द्रावण सोडा. झायटॉनिक गोधन पॉलिमर बेस असणारं डिकम्पोजिंग कल्चर आहे. पंचेचाळीस ते साठ दिवसामध्ये तुम्हाला चहाच्या पावडर सारखं शेणखत तयार करतं. कच्चं शेणखत त्याची ताकद कमी आहे, तुम्हाला कुजलेलं शेणखत करायचं आहे. पंचेचाळीस ते साठ दिवसामध्ये तुमच्या त्या शेणखतामधला मायक्रोबायोलॉजिकल काउंट जो आहे तो तीनशे चारशे पट वाढतो, त्याचा वास निघून जातो, चहाच्या पावडर सारखं खत दिसायला लागतं. फक्त करायचं काय आहे, शेताच्या कडेला डेपो मारून त्याला छिद्र मारून त्यामध्ये झायटानिक गोधन एका टन शेणासाठी दोन किलो झायटानिक गोधन त्यामध्ये टाकून त्याला पॅक करायचं आहे आणि पंचेचाळीस साठ दिवसानंतर बघितलं तर ते आपल्याला चांगल्या क्वालिटीचं खत तयार होतं, ते शेतात टाकायचं आहे. दहा टन, बारा टन, पंधरा टन. समजा शेणखत मिळालं नाही, शेजारी आपला कारखाना आहे, दत्त shirol कारखाना आहे, त्या कारखान्यावर मळीपासून तयार केलेलं कंपोस्ट खत जर तुम्हाला मिळत असेल तर ते सुद्धा चालेल, दहा टन, बारा टन, पंधरा टन. आणि ताजी मळी जर मिळत असेल तर ताजी मळी डायरेक्ट शेतात टाकू नका, त्याला सुद्धा आता सांगितल्याप्रमाणे त्याचा डेपो मारा, त्याला कुजवा आणि कुजल्यानंतर रानामध्ये टाका. मळीला कुजवण्यासाठी सुद्धा एक टन मळीसाठी दोन किलो झायटानिक गोधनचा वापर करा, मळी कुजवा आणि मग शेतामध्ये वापरा. आणि त्यामध्ये दहा टन मळी आणि दोन टन तीन टन राख मिसळा. राखेमध्ये सुद्धा सिलिकॉन जास्त असतं, पोटॅश जास्त असतं, म्हणून मळी प्लस राख आणि झायटानिक गोधनचा वापर करून कुजवलेलं मळी रानामध्ये टाका, ते सुद्धा उत्तम क्वालिटीचं खत आहे. समजा ते पण मिळालं नाही, शेणखत मिळालं नाही, तिसरा पर्याय शोधला पाहिजे. आपल्या आजूबाजूला शहरांच्या बाजूला कुठं ना कुठं पोल्ट्री असते बघा. अंडी देणारी जी कोंबडी आहे तिचं खाली पडलेली विष्ठा आहे, असं कोंबडी खत जर मिळालं तर लागणीला दोन टन आणि भरणीला दोन टन कोंबडी खत टाकू शकता. अंड्यावरची कोंबडी बॉयलरच्या खाली जे साळ असते त्याच्यामध्ये विष्ठा पडलेली असते, पोती भरून तुम्हाला देतात, ती क्वालिटी एक नंबर नव्हे. क्वालिटी एक नंबर खत कुठलं, जी वरती कोंबडी बसले अंडी देणारी कोंबडी आहे तिने खाली टाकलेली विष्ठा, ते कोंबडी खत मिळत असेल तर लागणीला दोन टन आणि भरणीला दोन टन टाका. आणि त्याचा सुद्धा वास जर घालवायचा असते, वास घालवायचा असेल तर एक, एक टन कोंबडी खतासाठी दोन टन दोन किलो झायटानिक गोधन वापरा, तुम्हाला ते अजून त्याचा स्मेल कमी करतं आणि त्याला कुजवण्याचं काम करतं. जिथं जिथं कुजवणी शब्द आला, पॉलिमर बेस असणारा झायटानिक गोधन एक टनासाठी दोन किलो नक्की वापरा, त्याचा फायदा तुम्हाला चांगला दिसेल, पंचेचाळीस साठ दिवसात ते कुजवलेलं दिसेल. चला कोंबडी खत लक्षात आलं. फक्त कोंबडी खत कुठं वापरायचं नाही. आपल्या जमिनीचं मातीचं परीक्षण झालेलं असेल आणि दहा टक्केच्या वरती चुनखड आपल्या रानात जर असेल तर तिथं कोंबडी खत वापरायचं नाही, कारण कोंबडी खतात सुद्धा चुनखड आहे.
कोंबडी खतात नत्र ज्यादा आहे, स्फुरद ज्यादा आहे, पाला ज्यादा आहे. दहा हजार एकची लागण केलेली असेल तर कोंबडी खत वापरू नका, उभ्या उसाला लगेच डोळे फुटतात, कारण कोंबडी खतात नत्र ज्यादा आहे आणि दहा हजार एकला नत्र ज्यादा चालत नाही. म्हणून दहा हजार एकची लागण केलेली असेल तर कोंबडी खत वापरू नका. आणि चुनखडीयुक्त जमीन असेल तर कोंबडी खत टाकू नका. चांगल्या जमिनीमध्ये दहा टन बारा टन सॉरी लागणीला दोन दोन टन आणि भरणीला दोन टन कोंबडी खताचा वापर करू शकता. कोंबडी खत मिळालं नाही, शेणखत मिळालं नाही, कारखान्याचं कंपोस्ट खत मिळालं नाही, चौथा पर्याय सगळ्यांच्या हातामध्ये आहे, तो स्वीकारतो आपण करत आहात, भविष्यामध्ये अजून करावा, तो म्हणजे तुमची जमीन रिकामी असताना तुमच्या जमिनीमध्ये ताग किंवा धेंच्या घेणे. हलकी जमीन असेल तर ताग घेणे, काळी जमीन असेल तर धेंच्या घेणे, ताग धेंच्या रानामध्ये गाडणे. पंचेचाळीस ते साठ दिवसामध्ये आठ ते दहा टन खत आपल्या रानाला मिळतं. हे आठ ते दहा टन खत रानामध्ये गाडायचं आहे. जमीन त्यामुळे भुसभुशीत होते, जमिनीचा भौतिक सुपीकता वाढते, रासायनिक सुपीकता वाढते. बाळा माझ्या मोबाईलमध्ये फोटो काढ जरा. जमिनीची भौतिक जैविक वरचा मोबाईल लॉक नाही. जमिनीची भौतिक जैविक आणि रासायनिक सुपीकता वाढवण्याचं काम कोण करत असेल तर ते म्हणजे ताग ढेंचा चांगलं करतो. आणि तीन शब्द ज्यांना कळाले त्यांना खताचं शास्त्र कळालं. भौतिक सुपीकता, रासायनिक सुपीकता आणि जैविक सुपीकता. भौतिक सुपीकता म्हणजे काय? तुमच्या रानामध्ये नांगर घातल्यानंतर निघणारा ढेकूळ भुसभुशीत निघाला पाहिजे, फुटणारा निघाला निघाला पाहिजे, विरघळणारा निघाला पाहिजे, त्याला म्हणतात भौतिक सुपीकता चांगली. तुमच्या रानात सेंद्रिय कर्ब जर चांगला असेल, आता जे सांगतोय ते जर जास्त असेल तर फुटणारा ढेकूळ निघणारच, विरघळणारा ढेकूळ निघणारच, आणि दगडासारखा निघाला की समजायचं माझ्या रानातला सेंद्रिय कर्ब कमी झालेला आहे. बरोबर आहे? त्याला म्हणतात भौतिक सुपीकता. रासायनिक सुपीकता म्हणजे काय? ज्या रानामध्ये मी शेण ज्या रानामध्ये खत टाकलेलं आहे, उदाहरणार्थ युरिया, सुपर, पोटॅश जे काय टाकता ते टाकलेलं खत पिकाला जर लागू होत असेल तर त्याला म्हणतात रासायनिक सुपीकता चांगली. आणि तिसरी सुपीकता म्हणजे जैविक सुपीकता. ज्या जमिनीमध्ये सगळ्यात जास्त जीवाणू तो शेतकरी सगळ्यात जास्त श्रीमंत. मगाशी माने साहेब सांगत होते बघा, तुमच्या रानामध्ये चालत असताना तुमच्या पायाला जर दगडासारखे जर ढेकळं जर पायाला लागत असतील तर समजायचं तुमचा सेंद्रिय कर्ब कमी झालेला आहे, जीवाणू कमी झालेले आहेत. त्यासाठी जीवाणूची संख्या वाढली पाहिजे, रासायनिक खतं टाकलेले पिकाला मिळाले पाहिजे, रान भुसभुशीत झालं पाहिजे. या तिन्ही शब्दाचा अर्थ असा आहे, भौतिक, जैविक आणि रासायनिक सुपीकता. आणि हे जर वाढवायचं असेल तर आता जे सांगतो यातलं कुठलं ना कुठलं तुमच्या रानात गेलं पाहिजे. पहिलं झाकीडलं शेणखत, नाही मिळालं कारखान्याचं कंपोस्ट खत, नाही मिळालं कारखान्याचं हे कोंबडी खत, नाही मिळालं ताग द्यायच्या, नाही मिळालं पाचट ठेवणे.
एका एकरमध्ये तीन टन, साडेतीन टन, चार टन पाचट निघतं. ऊस तुटल्यानंतर सगळ्या रानामध्ये पाचट पसरून द्यायचं आहे किंवा हार्वेस्टरनं ऊस तोडलेला असेल तर पाचट बारीक करायची गरज नाहीये. पाचट बारीक करून घेतलं, त्याच्यावरती एकराला एक पोतं युरिया टाकला पाचटावर, एक पोतं सुपर फॉस्फेट टाकला आणि एका एकरसाठी चार ते सहा किलो झायटॉनिक गोधन, थोडंसं शेणखत घ्या, त्या शेणखतामध्ये मिसळा आणि झायटॉनिक गोधन त्या पाचटावरती टाका. पाणी देत असताना पाचटावर एकदा दोनदा चालत राहा. एक महिन्याचं खोडवं झाल्यानंतर पाचटावर छोट्या ट्रॅक्टरचा रोटावेटर मारा. दोन महिन्यानंतर तुम्ही पाचट शोधलं तरी दिसणार नाही, अशी व्यवस्था करता येते. तर पाचट कुजवण्यासाठी सुद्धा झायटॉनिक गोधनचा वापर उत्तम करता येतो. एका एकरसाठी चार ते सहा किलो झायटॉनिक गोधन पाचटावर टाकायचा, शेणखतात मिसळून. चला, पाचट लक्षात आलं. आता पाचट ठेवण्याच्या पद्धती तुम्ही.